सलग 3 निवडणुकांपासून स्वतःच्या प्रभागातील उमेदवाराला मतदान करण्याचा मूलभूत हक्क नाकारला जात असल्याने वडगाव प्रभागाच्या जगन्नाथ बाबा नगर परिसरातील मतदारांमध्ये तीव्र संताप आहे. चंद्रपुरात राहून वरोऱ्याचा आमदार आणि गडचिरोलीचा खासदार निवडायचा का? हा नेमका कोणाचा निवडणूक आयोग आहे, जनतेचा की नोयतांचा? असा संतप्त सवाल त्यांनी आज महापालिकेचे आयुक्त चंदन पाटील यांना केला. चंद्रपूर महानगरपालिकेच्या निवडणूक विभागाने नुकतीच प्रसिद्ध केलेली प्रारूप मतदार यादी ही साधी त्रुटी नसून महाघोळ असल्याचा आरोप जनविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष व माजी नगरसेवक पप्पू देशमुख यांनी केला आहे. या संदर्भात जनविकास सेनेच्या शिष्टमंडळाने मनपाचे अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील यांची भेट घेऊन प्रारूप मतदार यादी रद्द करून नव्याने अचूक यादी तयार करण्याची मागणी करणारे लेखी निवेदन दिले. निवडणूक विभागातील दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांची चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली.
क्रमांक हे झालेला आहे.
अभ्यास आम्ही 2 दिवस काम केलं याच्यावर, तुमचं काम आहे का?
जाऊ दे, काही बोलण्यातच अर्थ नाही.
हे तुमचं काम आहे, आम्ही करत आहोत. सगळे परेशान आहे, सगळे उमेदवार परेशान आहे, पागल झाले सगळे. तुम्ही हे याद्या तयार करता, आणता, काय करता म्हणून, आणि तुम्हाला इथं बसल्या बसल्या फक्त PR दिसते आमचा. बोलता का, भाषा का वापरता? अरे तुम्हाला वडगाव प्रभागामध्ये 4 प्रभागाचे नाव आले हे सांगत तुम्हाला PR दिसत आहे,
हळू शब्द आवाजात बोला, हळू आवाजात बोलायला पाहिजे ना, सभ्यता नाही पाहिजे का हो?
तर काय करता? आता सभ्यता पाहिजे तर हे म्हणा तुम्ही
हे म्हणजे ह्या अशा पद्धती तुम्ही मला म्हटलं,
पण तुम्ही ऐकून घ्यायला तयार पाहिजे ना.
प्रिंटिंग मिस्टेक
तुम्ही म्हटलं मला सर पूर्ण यादीची चौकशी करा. मी तुम्हाला काय म्हटलं?
तुम्ही करता,
मी म्हटलं तुम्हाला मी तुम्हाला करून देतो म्हणून.
मला पत्र देऊन द्या, करा, ठीक आहे?
हो का, देतो ना.
पत्र द्या, ओके, thank you.
हो ठीक आहे.
पत्र द्या, मी बसतो बाहेर, बाहेर बसतो त्याला.
काय? अरे बाबा हे काय हे राहायला लागलं का? मी तुम्हाला देतो म्हटलं ना पत्र, चौकशी करू म्हणून पूर्ण.
हो ते द्या ना.
हो तर म्हणजे लगेच ड्राफ्ट होईल तर देतो ना.
कधी देता, कधी येतात ते सांगा पत्र तुमच्या हिशोबाने सांगा.
काय उद्या देतो दुपारपर्यंत.
उद्या दुपारपर्यंत येतात, दुपारी किती वाजेपर्यंत?
हो
4 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत, उद्या पूर्ण वर्किंग डेमध्ये कधी द्या, नक्की देता?
हो.
चला, thank you.
प्रभागाच्या नगरसेवकाला का म्हणून निवडून द्यावे? तो प्रभागाचा नगरसेवक आमचे कामं करेल का? आम्ही रात्रंदिवस पप्पूभाऊसाठी झटतो, पप्पूभाऊ रात्रंदिवस आमच्यासाठी झटतात, मग आम्ही का म्हणून दुसरा नगरसेवक निवडून द्यावा? म्हणजे याचा अर्थ असा आहे का की जर वरोऱ्याचा आमदार, आम्ही राहायचं चंद्रपुरात आणि निवडून द्यायचा वरोऱ्याचा आमदार, किंवा राहायचं चंद्रपुरात आणि खासदार गडचिरोलीचा निवडून द्यायचा, असं होईल का? असं शक्य नाही आहे. याची चौकशी केलीच पाहिजे.
त्या प्रारूप यादीमध्ये सतत ते राहतात एका प्रभागात आणि त्यांचं नाव येते दुसऱ्या प्रभागात, 12मध्ये सिव्हिल प्रभागात आणि 17मध्ये आणि आता 25मध्ये ते राहतात वडगाव प्रभागात. ते आमचे कट्टर समर्थक मतदार आहेत, 200ची संख्या जवळपास, आणि नाव त्यांचं नगीना प्रभागात आलं. ही सतत 3 वर्षा 3 निवडणुकीपासून ही चूक होत आहे आणि याची माहिती द्यायला आम्ही आलो. पूर्ण वडगाव प्रभागाच्या यादीमध्ये वृंदावन नगरची नावं आहेत, राष्ट्रवादी नगरची नावं आहेत, तसं लिहूनच आहे त्याच्यामध्ये. समोर समोर जे पत्र लावले आहे त्यांनी 2 त्याच्यामध्ये, आणि सिद्धार्थ हॉटेलच्या मागचं नाव आहे, जटपुरा प्रभागातले नाव आहे, नगीना प्रभागातले नाव आहे.
ही मतदार यादी आहे की भेसळ आहे, हा आमचा प्रश्न आहे. या मतदार यादीत घोळ नाही आहे, महाघोळ आहे आणि हे कटकारस्थान आहे. आपल्या सोयीचे उमेदवार निवडून आणायचे, आपल्याला सोयीचे नसलेल्या लोकांना पाडण्यासाठी काही नेत्यांना हाताशी धरायचं, कटकारस्थान करायचं आणि मतदारांना त्यांचा नगरसेवक निवडण्यापासून वंचित ठेवायचं, असा हा प्रकार आहे. आणि आता आम्ही जेव्हा अतिरिक्त आयुक्त साहेबांसोबत बोलत होतो, आयुक्त मॅडम, अतिरिक्त आयुक्त असो किंवा कोणते अधिकारी असो, यांची भाषा एकसारखी झाली आहे, यांना माज आला आहे. लक्षात ठेवा, जर हा घोळ दुरुस्त केला नाही निवडणूक यादीतला तर निवडणूक अधिकाऱ्याला तोंड काळं करणार आम्ही, हा आमचा इशारा.